बहिणींनो, थोडा उशीर झाला आज. 1500 रुपये आणि 2830 रुपये येणार. फेब्रुवारीच्या हप्त्यासोबतच 2830 रुपये सुद्धा मिळणार आहेत. 8 दिवसात 2100 रुपये सुद्धा मिळणार आहेत. अर्थसंकल्पात बहिणींना मोठा गिफ्ट मिळणार आहे. फेब्रुवारीचा हप्ता सुरू झाला.
सर्व आमच्या लाडक्या बहिणी आणि बंधूंनो, आत्ताच 10 लाख खात्यांमध्ये या ठिकाणी पैसा जमा करायला बटन दाबली आणि आपण पाहू शकता सगळे मेसेजेस येणं सुरू झालेलं आहे आणि लोकांच्या खात्यामध्ये प्रत्यक्ष पैसे देखील जमा झाले आहेत.
अशा प्रकारे लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. चारचाकी असो किंवा उत्पन्न जास्त असो, मोठी खुशखबर आलेली आहे लाडक्या बहिणींसाठी. आता आनंदाची बातमी आहे, कारण की कालच 6 जिल्ह्यामध्ये मेसेज आले. 6 जिल्ह्यामध्ये आज मेसेज येणार आहे. 4 ते 5 दिवसामध्ये सर्व बहिणींना पैसे मिळणार आहे.
4 ते 5 दिवसामध्ये टप्प्याटप्प्याने आपण या लाभाचं वितरण करणार आहोत. महिलांना आज आपण पहिल्या दिवशी लाभ वितरित करत आहोत. असंच उद्या, परवा आणि आणखीन पुढचे 2 दिवस असे 4 दिवस रोज.
तर अशा प्रकारे अदितीताई तटकरे यांनी सांगितलेलं आहे की लाडक्या बहिणीला 4-5 दिवसातच पैसे मिळणार आहेत. आणि त्याचबरोबर बहीण श्रीमंत असो किंवा गरीब असो, बहीण बहीण असते. त्याचबरोबर बहिणीला आता 3 मेसेज येणार आहेत. एक मेसेज म्हणजे 1500 रुपयाचा आणि त्याबरोबर 2830 रुपयाचा आणि त्यासोबतच एक साडीचा मेसेजसुद्धा येणार आहे. गरीब बहीण असो किंवा श्रीमंत बहीण असो, बहिणीकडे चारचाकी असो किंवा नसो तरीसुद्धा बहिणीच्या खात्यामध्ये पैसे येणार. कारण की आता बहिणीच्या खात्यामध्ये 1500 रुपये आणि 2830 रुपये येणार आहेत. त्याचबरोबर ज्या बहिणीकडे चारचाकी वाहन आहे त्यांनासुद्धा आता खुशखबर आहे, कारण की त्यांच्या खात्यामध्ये सुद्धा पैसे येणार आहेत. आणि बघा, काही बहिणींना काही जिल्ह्यामध्ये 3000 रुपये आलेले आहेत, त्यांच्या खात्यामध्ये 3000 रुपये जमा झालेले आहेत. चारचाकी असेल तर मोठा फायदा होणार आहे. आता ज्या बहिणीकडे चारचाकी असेल त्यांना मोठा फायदा होणार आहे. 2830 रुपये येणार आहेत आणि 48 तासामध्ये ते सुद्धा त्यांच्या खात्यामध्ये 2830 रुपये जमा होणार आहेत. काही बहिणीला साडीसुद्धा मिळालेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि साडी ही एका राशनवरती एक साडी आहे, म्हणजे बघा एक राशन कार्ड आणि ते सुद्धा राशन कार्डची अट आहे. राशन कार्डची अट अशा प्रकारे आहे की त्यांच्याकडे 3 प्रकारचे राशन कार्ड पाहिजे. पांढऱ्या कलरचं राशन कार्ड आणि पिवळ्या कलरचं आणि एक केशरी कलरचं. आणि ज्यांच्याकडे चार चाकी आहे त्यांना आता त्यांचं आधार लिंक करून घ्यावं लागेल. बँक खात्याशी त्यांचं आधार कार्ड त्यांना लिंक करून घ्यावं लागेल. त्यानंतरच त्यांना चार चाकी ज्यांच्याकडे आहे त्यांना सुद्धा पैसे मिळू शकतात.
त्याच्यामुळे ज्या ज्या काही बातम्या वर्तमानपत्रामधून किंवा माध्यमांकडून लाडक्या बहिणींसमोर जात आहेत त्या अतिशय चुकीच्या आहेत. आणि माझी तर सर्व लाडक्या बहिणींना विनंती राहील की आपण कुठल्याही अफवांना बळी पडू नका. कुठेही आम्ही कुठल्याही लाभार्थ्याच्या खात्यातून परत काही लाभ घेतलेला नाहीये. आम्ही रुटीन पद्धतीनं महिलांचा लाभ आहे त्यांच्यापर्यंत.
कोणाचेही पैसे आम्ही परत घेतले नाही, परत मागणार नाही. जे नियमाच्या बाहेर फायदा घेतायत त्यांचा फायदा निश्चितपणे बंद होईल. त्याची सुरुवात आम्ही केली आहे. कुठलेही नवीन निकष नाही.
तर अशा प्रकारे लाडक्या बहिणीकडे तीन प्रकारचे राशन कार्ड पाहिजे, पिवळ्या कलरचं, केशरी कलर आणि व्हाईट कलरचे. त्याचबरोबर लाडक्या बहिणीचे उत्पन्नसुद्धा 2.5 लाखाच्या आत पाहिजे. आणि असेच नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलशी जोडा आणि लाईक करा. नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिव.